नमस्कार मंडळी, आज आपण टाकळा, तरवटा अशा कित्येक नावानं ओळखली जाणारी ही पावसाळी रानभाजी, त्याची रेसिपी आज बघणार आहोत. तसं पाहता पावसाळा चालू होऊन दीड ते पावणे दोन महिने झालेले आहे आणि ही भाजी आता जून व्हायला लागली आहे. तर काही भागामध्ये ही भाजी कोवळी असतानाच खातात, परंतु मुंबई साईडला ही भाजी अजूनही बाजारामध्ये विकायला असते. म्हणून सर्वांना माहिती व्हावी की ही भाजी किती दिवसापर्यंत खायची, कधीपर्यंत खायची, ही सविस्तर माहिती मी या व्हिडिओत देणार आहे. आपण रेसिपी बघणार आहोत, तसेच या भाजीबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर भाजी सर्वप्रथम आणायची, स्वच्छ धुवायची, त्याचे पानं पानं तोडून घ्यायचे आणि उकळत्या पाण्यामध्ये टाकून दोन ते तीन मिनटं भाजी उकळून घ्यायची. टाकळा ही वनस्पती एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. पावसाळ्यात ती जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आढळते आणि या भाजीचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. वात आणि कफदोष कमी करते, त्यामुळे ही भाजी प्रत्येकानं खायला पाहिजे, कारण प्रत्येकाच्या शरीरात वात आणि कफदोष हा असतोच. तसेच वजन कमी करण्यासाठी ही भाजी मदत करते. तर भाजीला काय साहित्य पाहिजे, तर अर्धी वाटी मी भिजवलेली तुरीची डाळ घेतलेली आहे, तुम्ही मुगाचीही डाळ घेऊ शकता. त्यानंतर आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या, पाच सहा हिरव्या मिरच्या आणि दोन कांदे. भाजी किती आहे, किती बनवायची आहे त्यानुसार आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. टाकळ्याची भाजी ही गुणाने उष्ण आहे, त्यामुळे आपल्या शरीरातील वात आणि कफदोष कमी करण्यास ही भाजी मदत करते. तसेच या भाजीच्या नियमित सेवनाने आपल्या शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते. त्वचेचे विकारसुद्धा या भाजीच्या सेवनाने कमी होतात. तसेच ही भाजी नियमितपणे खाल्ल्याने पचनास मदत करते आणि बद्धकोष्ठतासुद्धा कमी होते. टाकळ्याच्या भाजीमध्ये कित्येक पोषक तत्वे असल्याने ही एक पौष्टिक रानभाजी आहे. महत्त्वाचं म्हणजे ही भाजी पेरली जात नाही, ती आपोआप उगवते. नैसर्गिकरित्या या भाजीची वाढ होते. तिला कुठल्याच प्रकारचं खत किंवा रासायनिक फवारणी नसते, त्यामुळे ती भाजी आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यामध्ये औषधी गुणधर्म आहे आणि ती भाजी हमखास खावी. पावसाळ्यामध्ये भाजी ही आणावी आणि जेव्हा ऊन पडेल तेव्हा ही भाजी सुकवून ठेवावी, म्हणजे आपल्याला पाहिजे तेव्हा ही भाजी आपण बनवून खाऊ शकतो. विशेष म्हणजे ही भाजी प्रसूतीनंतर स्त्रियांच्या शरीराला बळ देणारी ही भाजी आहे, त्यामुळे ही भाजी आपण घरामध्ये साठवून ठेवू शकतो आणि गर्भवती महिलेला डिलिव्हरी झाल्यानंतर ही भाजी खायला देऊ शकतो. भाजीला असलेला उग्र वास आणि याचा कडवटपणा कमी होण्यासाठी ही भाजी वाफवून घेतात, ते पाणी फेकून देतात आणि नंतर या भाजीला फोडणी दिली जाते. तर बघा, आता आपण फोडणीसाठी एक ते दीड पळी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे, लसूण आणि मिरची टाकलेली आहे, आता कांदा पण टाकलेला आहे. हे सर्व जे साहित्य घेतलेलं आहे ते मस्त तेलावरती आपल्याला कलर चेंज होईपर्यंत भाजायचं आहे.
जास्त मसाल्याची गरज नाही, अगदी थोडक्या साहित्यामध्ये ही भाजी आपण मस्त बनवू शकतो. फक्त यामध्ये तिखट मीठ बेताचं पाहिजे, म्हणजे भाजीला हमखास चव मस्त येते. तर आता आपण चवीनुसार मीठ टाकत आहे. भाजी किती आहे, कांदा लसूण मिरची किती आहे याच्या अंदाजाने मीठ टाकायचं आहे आणि मस्त कांदा तेलावर परतून घ्यायचा आहे. मीठ टाकल्याने कांदा लसूण मिरची लवकर भाजली जाते. त्यानंतर आता तुरीची डाळ टाकायची आहे. यामध्ये तुम्ही पाव चमचा हिंगसुद्धा टाकू शकता. तुरीच्या डाळीऐवजी आपण मुगाची डाळ घेऊ शकता किंवा चण्याचीही डाळ वापरू शकता. सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं हेही टाकू शकता. आता आपण यामध्ये हळद टाकलेली आहे. परत एखादा मिनिट आपण हे परतून घेऊ आणि त्यानंतर वाफवून घेतलेली भाजी यामध्ये टाकू. भाजी बनवायला खूप सोपी आहे, तितकीच ती आरोग्यदायी आहे. आता झाकण ठेवायचं, एक ते दोन मिनिट थोडीशी डाळ नरम होईपर्यंत डाळ शिजवायची आणि त्यानंतर अशा प्रकारे ही भाजी टाकायची. मी आधी आपल्याला सांगितलेलं आहेच की ही भाजी किती मोठी होईपर्यंत आपल्याला खायची आहे. तर तुम्ही जर बघाल तर गावा साईडला फक्त ती पाच सहा इंचाची होईपर्यंतच ही भाजी खातात, म्हणजे तोपर्यंत ती भाजी कोवळी असते म्हणून तोपर्यंतच ती भाजी आणल्या जाते, बनवली जाते आणि खाल्ल्या जाते. परंतु काही भागामध्ये जसं की मुंबई साईडला ही भाजी एक दीड फुटाची उंच होईपर्यंत ही भाजी कापून आणल्या जाते आणि विकायला बाजारामध्ये असते. आणि बरेच मंडळी जे रानभाज्याचे शौकीन आहे तर ते ही भाजी आणतात, चिरून भाजी घेतात, वाफवून घेतात आणि अशा प्रकारची भाजी बनवतात आणि खातात. तर बघा, जोपर्यंत या भाजीला फुलं येत नाही, शेंगा येत नाही तोपर्यंत तुम्ही ही भाजी आणू शकता, बनवू शकता आणि खाऊ शकता. तर बघा, मस्त भाजी तयार झालेली आहे, ती आता आपण सर्व करून घेऊ. तर ही भाजी तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. दिसायला खूप मस्त भाजी झालेली आहे आणि याचा वासही खूप सुंदर येत आहे. तर यावरती तुम्ही वरून ओलं खोबरं टाकायचं आणि गरमागरम खायला घ्यायचं. नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. हेल्दी खा आणि निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.